गोष्ट या मालिकेच्या तीन जूनच्या भागामध्ये जेलमध्ये बसून सागरने मुक्ताचं लायसन परत मिळवलेलं आहे. तीन जूनच्या भागामध्ये सागरला लॉकअपमध्ये टाकलेलं असतं. तोपर्यंत इकडे घरामध्ये एक शोककळा पसरलेली असते आणि आता सगळ्यात जास्त पश्चाताप होतो तो म्हणजे स्वातीला. स्वाती विचार करते, नाही नाही, कार्तिकने ते मला ठेवायला सांगितली होती पिशवी आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडलंय. आज कार्तिकने जे काही केलंय ना ते खूप खूप चुकीचं केलंय. कार्तिकच्या या चुकीला मी कधीच माफ करू शकणार नाही. आतापर्यंत मी कार्तिकची साथ दिली, पण आज दादूसला अडकवण्यासाठी मी हे सगळं केलं नाही. या गोष्टीचा मला त्याला ताबडतोब जाब विचारायलाच पाहिजे, असं म्हणत स्वाती आता इकडे कार्तिकला जाब विचारून त्याला जेलमध्ये अडकवण्यासाठी स्वतःला तयार करत असते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा रडत असते, काहीही करून माझ्या माझ्या सागरला सोडवून आणा, काहीतरी करायला पाहिजे, सागरला या सगळ्यामध्ये कुणी अडकवलंय. यावरती बापू म्हणतात, इंद्रा तू शांत बस बरं. इंद्रा म्हणते, नाही, कुणीतरी हे सगळं मुद्दाम केलंय, हे कुणी केलंय मला समज तर त्याला मी सोडणार नाही. इकडे सई पण रडत असते, पप्पाला कोण आणेल सोडवून. यावरती मुक्ता म्हणते, मिहीर आपल्याला हातावरती हात देऊन बसता येणार नाही, तू वकिलांना फोन कर ना, आपण वकिलांची मदत घेऊया आणि त्यांच्या मदतीने काय करता येईल ते पाहूया. मिहीर म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी वकिलांना कॉल करतो. असं म्हणत मिहीर वकिलांना कॉल करत असतो. इकडे आता स्वाती विचार करते, जर का मी आत्ता बोलले की हे सगळं माझ्यामुळे झाले आणि कार्तिकने मला हे सगळं करायला भाग पाडले तर ऑलरेडी घरच्यांचा कार्तिकवरती राग आहे आणि मग मात्र काही करताच येणार नाही. कार्तिकचे या घरात येण्याचे दरवाजे पूर्णपणे बंद होतील, मला काहीतरी करायला पाहिजे. आता हा सगळा विचार चालू असताना मुक्ता म्हणत असते, कुणी केलं असेल हे सगळं, या सत्याच्या मुळाशी जायला पाहिजे. तोपर्यंत बापू म्हणतात, स्वाती अगं लक्ष कुठे आहे तुझं, म्हणजे इतके सगळेजण चर्चा करतायत, तुझं लक्ष कुठे आहे? स्वाती म्हणते, नाही नाही बापू, माझं ना मी ते दादूसला हे असं म्हणत ती आता गडबडते. तोपर्यंत मुक्ता आता वकिलांना कॉल करते. वकील म्हणतात, बोला मुक्ता मॅडम, तुमच्या लायसनचं. त्यावरती मुक्ता सांगते, माझ्या लायसनचं नाहीये, इकडे ना इन्कम टॅक्स ऑफिसर आले होते आणि त्यांना ना आमच्या घरामध्ये काहीतरी वस्तू सापडली, म्हणजे एक बॅग सापडली जी आमची नव्हती, ती बॅग घेऊन ते गेलेत आणि सागरला अटक केले, काहीतरी करा. यावरती वकील साहेब म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी आजच्या आज सागर सरांना जामीन मिळेल याची व्यवस्था करतो. मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला भेटायला पण येते. आता स्वाती हादरते, काय करू या सगळ्यामध्ये, म्हणजे कार्तिकला जाब विचारू आणि सगळ्यांना सत्य सांगू का, दादूसला सोडवायला मदत करू का? मुक्ता आणि वकील यांची अपॉइंटमेंट ठरते. मुक्ता सांगते, मम्मी तुम्ही काळजी करू नका, मी वकिलांशी बोलले, ते आजच्या आज न आपल्या सागरला जामीन मिळवून देणार आहेत. असं म्हणत आता मात्र मुक्ता घरच्यांना आधार देते. सई येऊन मुक्ताला चिकटते, खरंच पप्पा सुटतील ना? यावरती मुक्ता म्हणते, बाळा तू काळजी करू नकोस, पप्पांना सोडवायची जबाबदारी माझी. मिहीर आपल्याला ताबडतोब वकिलांना भेटायला पाहिजे. आता स्वातीला मन खात असतं, काय करावं कळत नसतं. बापू म्हणतात, स्वाती अगं बोल, काय बोलायचंय का तुला? पण स्वाती काही बोलत नसते. ती विचार करते आत्ता काय करू, तिची सिच्युएशन खूप पॅनिक झालेली असते आणि ती फोन करून कार्तिकला ताबडतोब भेटायला बोलवते. कार्तिकला भेटायला बोलवल्यावर ती म्हणते, का वागलास तू असं? म्हणजे दादूसला अडकवण्यासाठी तू सिरियसली हे सगळं केलंस? म्हणजे आत्तापर्यंत मी तुला कधी कधी काही बोलले नव्हते, पण या सगळ्या सिच्युएशनमध्ये तू माझ्या दादूसला अडकवलेस, मी तुला सोडणार नाहीये. तू का असं वागलास? तू का ती सोन्याचे बिस्किट असलेली आणि पैसे असलेली बॅग मला ठेवायला सांगितलीस? यावरती कार्तिक म्हणतो, खरंच सांगतोय स्वाती, त्या बॅगमध्ये काय होतं मला खरंच माहित नव्हतं. अगं मला ती ठेवायला सांगितली म्हणून मी ती ठेवली. यावरती स्वाती चिडते आणि ठेवायला सांगितली? कुणी ठेवायला सांगितली होती? कुणासाठी काम करतोयस तू हे सगळं? यावरती कार्तिक म्हणतो, हर्षने हर्षने मला ती बॅग ठेवायला सांगितली होती. स्वाती म्हणते, आता तुला मी कधीच माफ करणार नाही. तो हर्ष माझ्या दादूसच्या जीवावरती उठलाय, त्याने दादूससाठी किती काही कारस्थान केलं तुला माहित नाहीये का? आणि तू त्याच्या सांगण्यावरून दादूसला अडकवण्यासाठी हे सगळं केलंस? ते काही नाही, आत्ताच्या आत्ता मी पोलीस स्टेशनला जाऊन तुझे सगळे कारनामे सांगणार आहे आणि दादूसला मी सोडवून आणणार आहे. यावरती कार्तिक म्हणतो, असं काय करतेस, मी जेलमध्ये जाईन ना. यावरती स्वाती म्हणते, मग आत्ता आत्ता माझा दादूस जेलमध्ये आहे ते चालणार आहे का तुला? काय केलंस तू कार्तिक, तुला कळतंय का? खूप मोठ्या विचित्र सिच्युएशनमध्ये तू मला आणून ठेवलेलं आहेस. असं म्हणत आता स्वाती पॅनिक होते. त्यावरती इकडे आता कार्तिक सांगत असतो, जर का मी जेलमध्ये गेलो ना तर मला जेलमधून सोडवायला कोणीच येणार नाही, पण तुझ्या दादूसकडे पैसे आहेत, पैसेवाले लोक आहेत, तो सुटेल. स्वाती म्हणते, नाही, आता बघ तुला मी कसा धडा शिकवते ते. आत्तापर्यंत तुझ्या सगळ्या का कारस्थानामध्ये मी तुझी साथ दिली होती ना, आता नाही, यावेळेला तुला जेलमध्ये पाठवणार आणि दादूसला जेलमधून मी बाहेर काढणार. असं म्हणत स्वाती आता हट्टाला पेटते आणि ती कार्तिकचं काही ऐकत नाही. कार्तिक म्हणतो, ऐक ना अगं, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, अगं आपल्या प्रेमासाठी, आपल्या बेबीसाठी. पण आता स्वाती काही ऐकायला तयार नसते आणि ती कार्तिकचा हात झटकते आणि तुला मी धडा शिकवणारच असं म्हणत तिकडून निघून जाते. कार्तिक गयावया करत राहत पण उपयोग काहीच होत नाही. स्वाती तिकडून निघून गेलेली असते. कार्तिक म्हणतो, ऐक ना स्वाती, स्वाती ऐक ना, असं म्हणत आता मात्र कार्तिक तिथे उभा राहतो. पहिल्यांदा स्वातीने योग्य तो निर्णय घेतलेला असतो कार्तिकला जेलमध्ये पाठवण्याचा. तोपर्यंत मुक्ता आता भेटायला येते वकिलांना आणि काय झालं, सागरच्या बेलचं काही झालं का? यावरती मग मात्र वकील म्हणतात, अहो ते खूप कठीण दिसतंय सगळं, यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला समजतंय का या क्षणाला सागरला काय वाटत असेल ते? त्यावरती मग मात्र वकील म्हणतात, नाही हो मॅडम, मी समजू शकतो. मुक्ता म्हणते, नाही, तुम्ही नाहीही समजू शकत, कारण ज्याच्या प्रोफेशनवरती येतं ना, जो माणूस प्रामाणिकपणे आपलं प्रोफेशन सांभाळत असतो आणि त्या माणसाला उगाचच ज्या वेळेला एखाद्या या प्रकरणामध्ये अडकवण्यात येतं ना, तेव्हा त्याला काय वाटतं, त्याच्या अस्तित्वाची ही लढाई होते आणि हे सगळं मी समजू शकते. आणि सागरला हे करायची काही गरज नाहीये, त्यांचा बिझनेस अगदी उत्तम चाललाय आणि ते त्यांचा बिझनेस प्रामाणिकपणे करतायत. प्रामाणिकपणे बिझनेस करणाऱ्या माणसाला हे असे खोटे धंदे करायची गरज नाहीये. यावरती वकील साहेब म्हणतात, मी ओळखतो ना सागरला, मला माहिती आहे ना सागर कोळी असं काहीही करणार नाहीये, पण ही सिच्युएशनच अशी आहे ना की या सिच्युएशनमध्ये आपल्याला काहीच करता येत नाहीये. आणि आता मला तर वाटतंय की या सगळ्यामध्ये मी प्रयत्न करणार आहे, पण बेल मिळणं जरा कठीण वाटतंय, असं म्हणत वकील मुक्तासोबत बोलत असतात. तोपर्यंत इकडे आता सागरची कसून चौकशी होत असते. सागरची चौकशी होत असताना इन्कम टॅक्स ऑफिसर येतात आणि म्हणतात, सांगा या सगळ्या प्रकारामध्ये तुमचे अजून साथीदार कोण आहेत? यावरती सागर म्हणतो, खरं सांगतोय, मी वेळच्या वेळी टॅक्स भरतो, मी कोणत्याही प्रकारचं काहीही चुकीचं काम करत नाही. यावरती इन्कम टॅक्स ऑफिसर म्हणतात, तुम्ही ना तुम्ही गोल्डचं स्मगलिंग करता, सागर फिशरीजच्या नावाने गोल्डचं स्मगलिंग चालतं, याचे आम्हाला पुरावे सापडले. यावरती मग मात्र सागर म्हणतो, मी तुम्हाला सांगतोय ना, मी कोणत्याही प्रकारचं स्मगलिंग वगैरे काही करत नाहीये. यावरती मग मात्र ऑफिसर म्हणतात, मग या सगळ्या प्रकारामध्ये हे काय आहे, तुम्हाला कुणी अडकवण्याचा प्रयत्न केला असं वाटतंय तुम्हाला? असं म्हणत मात्र आता इकडे सागर म्हणतो, असेल कोणतरी बिझनेस रायवरी, असं म्हणत सागरला पटकन क्लिक होतं आणि तो शांतच बसतो आणि तो विचार करतो, अरे देवा, मी कसं काय विसरू शकतो की या सगळ्यामध्ये एकच बिझनेस रायवरी आहे आणि ती म्हणजे ती म्हणजे स्वतः सावनी. हे नक्कीच सावनी आणि हर्षवर्धन या दोघांचं काम असणार आहे, याशिवाय दुसरं कोण करणार? सागरला लगेचच क्लिक होतं. तोपर्यंत इकडे आता कार्तिकला मेसेज आलेला असतो स्वातीचा. स्वाती सांगत असते, मी तुमच्यावरती खूप चिडले होते, मला तुमचा खूप राग आला होता, सॉरी पण मी तुमच्यावरती ओरडले, पण मला तुमचा खूप राग आला होता. तुमचा याचा अर्थ असा नाही की तुमचं माझ्यावरती प्रेम नाहीये, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, पण तुम्ही जे वागलात ते खूप चुकीचं वागलात, असं म्हणत स्वातीने मेसेज केलेला असतो. कार्तिक खुश होतो. हर्ष म्हणतो, काय रे खुश व्हायला इतकं काय झालं? कार्तिक म्हणतो, मला स्वतःचाच अभिमान वाटतो. म्हणजे आज बघ ना, जर का स्वातीने सगळ्यांच्या समोर हे सत्य सांगितलं असतं की मी तिला बॅग ठेवायला दिले तर आज तर माझे बाराच वाजले असते. यावरती सावनी म्हणते, आम्ही सगळेजण असताना तुझे बारा बरे आम्ही वाजून देऊ, आम्ही तुझे बारा वाजू देणार नाही, आम्ही आहोत ना. यावरती हर्ष म्हणतो, हे बघ, तुला आता कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाहीये, म्हणजे आमच्या नेक्स्ट प्रोजेक्टमध्ये आम्ही तुला आमचा बिझनेस पार्टनर म्हणून निवड केलेली आहे, यापुढे तू आमच्या बिझनेसमध्ये पार्टनर असशील. यावरती कार्तिक म्हणतो, thank you thank you so much Harsh, तुझे जितके आभार मानावे ना तितके आभार मानायला कमी आहेत.
यावरती सावनी सांगते, अशीच आमची मदत करशील ना तर यापुढे सुद्धा आमच्या पा बिझनेसमध्ये तुला नक्कीच आम्ही पार्टनरशिप देऊ. आज जे तू काम केलंयस ना त्यामुळे खूप महत्त्वाचा फायदा होणार आहे. मग मात्र आता कार्तिक खुश होतो आणि तो म्हणतो, मी नेहमीच तुमची अशी साथ देत राहणार आहे. असं म्हणत चर्चा चालू असतात आणि आता त्याला बिझनेस पार्टनर करून घेण्यात आलेलं असतं. तोपर्यंत इकडे सागरच्या लक्षात येतं की हे सगळं सावनीनेच केलेलं आहे. हा सगळा प्रकार सावनीचा आहे. या सगळ्या प्रकारामध्ये सावनीने मुद्दाम आपल्याला अडकवण्याचा प्लॅन केलाय. यावरती आता मात्र इन्स्पेक्टर म्हणतात, बोला, या सगळ्या प्रकारामध्ये तुमचा साथीदार कोण आहे? सागर म्हणतो, मी सांगतोय ना, माझा साथीदार कोणी नाहीये, मी काही लपवत नाहीये, मी माझ्या मुलीची शपथ घेतो. असं म्हणत सागर चक्क सईची शपथ घेतो आणि सागरला स्वतःलाच आश्चर्य वाटतं आणि तो इन्स्पेक्टरकडे पाहत राहतो. तोपर्यंत मुक्ता सुद्धा सईला झोपवत असते आणि विचार करत असते की या सगळ्या प्रकारामध्ये सावनीचा हात असू शकतो का? आणि ती सगळ्या एकदा झालेल्या घटनाक्रमाची आता पुन्हा उजळणी करते. सत्यम तिच्या इथे क्लिनिकमध्ये आला आणि दात काढल्यावरती तुम्ही माझा दात मुद्दाम काढलात असा पहिल्यापासून त्याने कांगावा सुरू केला. पहिल्यापासून त्याने हे सगळं सुरू केलं आणि त्यानंतर मग मात्र इकडे पोलीस आले, पोलिसांनी सागरला पकडलं. नक्कीच या दोन घटनांमागे सावनीचा हात असणार आहे. सावनीने या सगळ्या प्रकारामध्ये मुद्दाम आम्हाला अडकवण्यासाठी हे केलेलं आहे. पण ती बॅग ठेवली कुणी हा मात्र मुक्ताच्या मनामध्ये विचार येत असतो की घरामध्ये ती बॅग आणून ठेवली तरी कोणी. मुक्ताला हे काही कळत नसतं की अचानक आमच्या घरामध्ये ही बॅग आणण्यामागे कोण होतं. घरातली व्यक्तीशिवाय बाहेरची व्यक्ती कुणीच येत नाही, मग घरातल्या व्यक्तीने बॅग कोणी आणून ठेवली? मुक्ताचा आता डोक्यामध्ये विचारचक्र चालू होतात आणि सावनी तर या सगळ्या मागे आहे, पण अजून तिला साथीदार कोण आहे या सगळ्याचा विचार करत मुक्ता असते. तोपर्यंत सावनी सांगत असते, हर्ष, आत्ता तर आपल्याला मुक्ता आणि सागर दोघांचीही बदनामी करून झाले, तिचं लायसन रद्द झालंय, सागरला अटक करून झाले, आत्ता तर आपल्याला लग्न करायला काहीच हरकत नाहीये ना. हर्ष म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्यासोबत लग्नाला तयार आहे, पण जोपर्यंत ते पाचशे करोडचं डील आपल्या कंपनीला मिळत नाहीये तोपर्यंत हे लग्न काही होणार नाहीये. ते पाचशे करोडचं डील एकदा आपल्या कंपनीला मिळालं ना की मग मी लग्न करायला तयार आहे. सावनी म्हणते, इतकंच ना, आत्ता ना सागर आणि मुक्ताचे हात इतके दगडाखाली अडकलेत ना की ते पाचशे करोडचं डील मी असं असं आपल्या बाजूने वळवून घेऊ शकते. पण सावनीला माहित नसतं नियती सावनी सोबतच एक वेगळा खेळ खेळणार असते. त्यावरती मग सावनी म्हणते, तू काळजीच करू नकोस, ते पाचशे करोडचं डील मी आपल्याला कसं मिळेल याची बरोबर बंदोबस्त करते. तोपर्यंत इकडे आता मिहीर वकिलांना भेटायला येतो. वकिलांना भेटायला मिहीर आल्यावरती तो वकिलांना विचारतो, काय झालंय, म्हणजे तुम्ही सगळं सत्य नीट सांगू शकाल का? वकील म्हणतात, कसं आहे, ही सगळं प्रकरण ना वाटतंय तितकं साधं सोपं सरळ नाहीये. म्हणजे आज तर त्यांना जामीन मिळणार नाही, पण त्यांना कस्टडीमधून जेलमध्ये पण पाठवण्यात येईल, कारण हे ना खूप मोठं प्रकरण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कॅश, गोल्ड बार सापडल्यामुळे हे काही शक्य नाही आहे. सागर फिशरीज गोल्ड स्मगलिंग करतोय असा आरोप लावण्यात आलेला आहे. यावरती मिहीर म्हणतो, मग आपल्याला काय करता येईल? यावरती वकील साहेब म्हणतात, मी काय करायचं ते प्रयत्न करतो, पण आज तरी काही शक्य नाहीये. सागरला जेल होणार म्हणजे होणार. मिहीर विचार करतो, काय करू, कसं वाचवू दादूसला? तोपर्यंत मुक्ता सुद्धा तोच विचार करत असते आणि ती आई एकविरेकडे येते. आई एकविरेकडे आल्यावरती ती प्रार्थना करते की सागर निर्दोष आहेत. या सगळ्यामध्ये सागरला सुखरूप सोडवून आणण्याची जबाबदारी आई एकविरा तुझी. तू माझ्या सागरला काही काही होऊ देऊ नकोस, त्यांना कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नकोस, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि आई एकविरा मुक्ताच्या मदतीला धावून येते. सागरचा मुक्ताला कॉल येतो. मुक्ता म्हणते, सागर तुम्ही तुम्ही कसा कॉल केला? यावरती सागर म्हणतो, मुक्ता माझ्याकडे फार बोलायला वेळ नाहीये, मी जे सांगतोय ना ते नीट ऐक, कारण आत्ता ह्याच्यापुढे मला पटकन तुला फोन करता येईल नाही येईल हे मला माहीत नाहीये. मुक्ता म्हणते, काय झालंय सागर? यावरती सागर म्हणतो, मी तुला जे सांगतोय ते ऐक. यानंतर मला इथून नको, आता कस्टडीमधून मला जेलमध्ये हलवण्यात येईल आणि तिथे मला तुला फोन करण्याची मुभा नाहीये, तर माझं जे म्हणणं आहे ते घरच्यांना सगळ्यांना सांग. मुक्ता म्हणते, काय तुम्हाला जेलमध्ये टाकणार? सागर म्हणतो, ते इम्पॉर्टंट नाहीये, मी तुला काय सांगतोय की मा-, मी जेलमध्ये असलो तरी हे लग्न झालंच पाहिजे. मी नसल्यामुळे या लग्नामध्ये कोणत्याही प्रकारची आडकाठी आलेली मला चालणार नाही. मुक्ता म्हणते, सागर पण तुम्ही नसताना? सागर म्हणतो, नाही, काहीही झालं तरी हे लग्न व्हायलाच पाहिजे. मुक्ता म्हणते, सागर तुमच्याशिवाय मला हे खूप कठीण आहे. सागर म्हणतो, नाही, लक्षात घ्या, मी जे सांगतोय ते झालंच पाहिजे. असं म्हणत सागर फोन ठेवतो. मुक्ता विचार करते, कसं शक्य आहे सागर, मला मला तरी हे लग्नामध्ये सहभागी व्हायला कसं शक्य आहे? तितक्यात मिहीर येतो आणि तो म्हणतो, वहिनी मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. यावरती मुक्ता म्हणते, काय वकिलांशी बोलणं झालं का? मिहीर म्हणतो, हो. मग मिहीर बसतो आणि त्यावेळेला कोमलला चहा टाकण्यासाठी इंद्रा सांगते, तर स्वाती सांगते मी चहा करते. स्वाती चहा करायला गेल्यावरती इकडे इंद्रा म्हणते, खरं सांगू का मिहीर, तुझ्यासोबत आम्ही कोणीतरी यायला हवं होतं वकिलाकडे, पण आम्हाला कोणाला यायला जमलं नाही. पण काय बोलले वकील? मिहीर म्हणतो, काय सांगू तुला मी, अगं वकील सांगतायत की आज जामीन तर नाही मिळणार, पण जामीन नाही मिळाला तरी सुद्धा त्याला आता जेलमध्ये पाठवणार आहेत. इंद्रा रडायला लागते, काय घडलं हे माझ्यासोबत? यावर मिहीर म्हणतो, हे लग्न आपण पोस्टपोन करूया. यावरती बापू म्हणतात, मिहीर हे लग्न पोस्टपोन करून चालणार नाही. त्यावरती मग मात्र मुक्ता सांगते, काय मिहीर, आपल्याला हे लग्न पोस्टपोन नाही करता येणार, कारण सागरचा मला कॉल आला होता. सागरने मला कॉलवरती सांगितलंय की मिहीरचं लग्न काहीही करून पोस्टपोन नाही झालं पाहिजे. मग इंद्रा म्हणते, काय सागराचा कॉल आला होता, मग तुम्हाला सागराच्या कॉलवरती बोलायला का नाही दिलंस? मुक्ता सांगते, मम्मी तेवढा वेळ नव्हता की त्यांना आपण फोनवरती बोलायला देऊ शकू, पण त्यांनी त्यांची इच्छा सांगितले, काहीही झालं तरी मिहीरचं लग्न झालंच पाहिजे. असं म्हणत मुक्ता आता मिहीरचं लग्न होणार हेच कन्फर्म करते. स्वातीला मात्र जबरदस्त धक्का बसलेला असतो, म्हणजे आपल्यामुळे भाईला किती त्रास होतोय आणि या सगळ्यामुळे कार्तिक किती नालायक आहे हे तिच्या समोर आलेलं असतं. त्याच वेळेला सावनी डील करण्यासाठी सागरच्या इकडे येते आणि म्हणते, हे बघ माझं एक तुला ऑफर आहे, पाचशे करोडची माझ्याकडे डील आहे. ही पाचशे करोडची डील तुझ्या कंपनीकडून तू हर्षच्या कंपनीला दिलीस तर मुक्ताचं लायसन परत मिळेल. आणि सागरने ताबडतोब ते केलेलं असतं. त्यामुळे लगेचच आरतीचा मुक्ताला कॉल येतो, मॅडम खूप आनंदाची बातमी आहे, आपलं लायसन परत मिळालेलं आहे. यावरती मिहीर आता सा इकडे इकडे सांगतो मुक्ताला, तुला माहिती आहे का वहिनी, म्हणजे हे तुझं लायसन कसं मिळालं ते? दादूसने पाचशे करोडची डील ही सावनीच्या कंपनीला दिली म्हणून. मग मुक्ता सागरला भेटायला येते. सागर म्हणतो काय झालं? मुक्ता म्हणते माझ्यासाठी पाचशे करोडची डील तुम्ही का हे केलीत? सागर म्हणतो तुमच्यावरून अशा पाचशे करोडच्या अनेक डील मी ओवाळून टाकू शकतो. तुम्हाला तुमचं लायसन परत मिळाले ना, माझ्यासाठी इतकंच काफी आहे. असं म्हणत जेलमध्ये बसल्या बसल्या सागरने मुक्ताचं लायसन परत मिळवून दिलेलं असतं आणि दोघांच्या मधलं नातं अटूट झालेलं असतं.